हाय फ्रेंड्स, कांदा लसूण मसाला बनवूया. त्यासाठी मी इथे धने घेतले आहे 400 ग्रॅम. त्यानंतर हिरवी विलायची पावडर आहे 10 ग्रॅम, 10 ग्रॅम हिंग घेतलेला आहे, लाल फूल आहे 10 ग्रॅम आणि दालचिनी घेतली आहे 20 ग्रॅम, 250 ग्रॅम खोबरं आहे, चक्रीफूल आहे 20 ग्रॅम, 10 ग्रॅम शहाजिरे आहे, जिरे 20 ग्रॅम, सुंठ 20 ग्रॅम घेतलेले आहे, खसखस 20 ग्रॅम आहे. त्यानंतर मेथीदाणे पण 20 ग्रॅम घेतले आहे, 10 ग्रॅम तेजपत्ता आहे आणि 5 ग्रॅम दगडफूल आहे, हळकुंड घेतले आहे 30 नग, एक जायफळ घेतला आहे अख्खं, 20 ग्रॅम तीळ आहे आणि 20 ग्रॅम मोहरी आहे, 20 ग्रॅम लवंगा आणि मिरे आहेत दोन्ही पण. त्यानंतर मोठी विलायची आहे 10 ग्रॅम आणि हे आहे जाड मीठ. मसाला बारीक होण्यासाठी, टिकण्यासाठी जाड मीठ उपयोगाचं ठरतं, त्यामुळे जाड मीठ घालायचं शक्यतो. असे सर्व मसाले मी तयार करून घेतले. आता आपल्याला यातील काही मसाले भाजून घ्यायचे आहे, काही तळून घ्यायचे आहे, तर रेसिपी पूर्ण बघा. धनी स्वच्छ करून घेतले आहे. धने इंदोरी घ्यायचे आणि एकदम क्लीन करून घ्यायचे, काडी वगैरे त्यात कचरा जो असेल तो काढून घ्यायचा. त्यानंतर मिरची घेतली आहे, ही आहे लवंगी मिरची आहे, अर्धा किलो घेतली आहे, चांगली उन्हात वाळून घेतली एक दिवसभर. आणि ही आहे चपाटा मिरची, जी कलरसाठी आणि चवीसाठी चांगली असते, ही पण अर्धा किलो घेतली आहे. आणि रसगुल्ला मिरची आहे, ही आहे 250 ग्रॅम, ही ऑप्शनल आहे, ही पण कलरसाठी असते, तुमच्याकडे असेल तर वापरा, नसेल तर तुम्ही बेगडी मिरची वगैरे वापरू शकता किंवा नाही घातली तरी चालतं. त्यानंतर मी कढई गरम करून घेतली आणि तेलाशिवाय आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. कढईमध्ये खसखस घातली मी आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि व्यवस्थित खरपूस अशी खसखस भाजून घ्यायची. ही खसखस आणि तीळ भाजून घेतले आणि ते वेगळ्या डब्यात काढून मी मिक्सरमध्ये फिरवून घेतले, कारण खसखस पूर्ण मसाल्यामध्ये बारीक होत नाही, त्यामुळं याला शक्यतो मिक्सरमध्येच फिरवून घ्यायचं. तीळ पण भाजून घेत आहे तेलाशिवाय. हे बघा, हे दोन्ही भाजून घेतलं आणि साईडला ठेवलं. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घेतलेलं. आणि सर्व मसाले भाजण्यासाठी मी जवळपास एक पाव किलो तेल वापरलं होतं. तेल काढून घेतलं होतं साईडला. शहाजिरे घातलं आहे कढईमध्ये आणि यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे, जसे गरज पडेल तसं तेल घातले. काही मसाले तेलाशिवाय भाजायचे होते ते भाजून घेतले आणि काही तळून घेतले. शहाजिरे भाजून झालं होतं, काढून घेतलं. त्यानंतर जिरे घातलं आहे. हलकंसं तेल घातलं जिऱ्यामध्ये पण एक चमचाभर आणि व्यवस्थित जिरे पण भाजून घेतले.
हलकासा जिरे भाजल्यानंतर एक स्मेल येतो तर आणि कलरसुद्धा बदलतो. एक 2-3 मिनिटानंतर काढून घेतले मी मोठ्या परातीमध्ये. त्यात दगडफूल घातले आहे, थोडंसं तेल घातलं. दगडफूल भाजून झाले होते, काढून घेतले. त्यानंतर तेजपत्ता घेतला. मी जो तेजपत्ता आणला होते खूप मोठे पानं होते, त्यामुळे मी याचे तुकडे करून घातले कढईमध्ये. तुकडे करून घेतले आणि त्यावर तेल घातलं आहे 1 चमच्याभर. गॅसची फ्लेम लो ठेवली आणि व्यवस्थित हा तेजपत्ता पण भाजून घेतला. बघा त्याचा कलर बदलला होता पानांचा, काढून घेतलं बाहेर. त्यानंतर चक्री फूल घातले कढईमध्ये. चक्री फूल, त्यानंतर मोठी विलायची घातली आहे आणि दालचिनी घातली आहे. याचा आकार जवळपास सारखा येतो, त्यामुळे मी तिन्ही मसाले एकदम घातले. तेल घातलं आणि या चक्री फुलं आणि हे जे फुलं आहेत किंवा मसाले विलायची आहे ही हलकीशी फुगून मोठे होते तोपर्यंत याला परतून घेतलं. झालं होतं हे भाजून, काढून घेतलं. त्यानंतर लवंगा घातल्या. यावर थोडंसं तेल घातलं. लवंगाचा पण आकार फुलतो, त्यामुळे आपल्याला कळतं लगेच की लवंगा भाजून झाल्या आहे की नाही. आणि एक हलकासा स्मेल इन्क्रीज होतो आणि स्वादसुद्धा वाढतो. त्यामुळे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे, पण आती करपायचे नाही, व्यवस्थित भाजायचे लो हीटवर. हे बघा लवंगा पण भाजून झाल्या, काढून घेतल्या मी. त्यानंतर मिरी घातली आहे कढईमध्ये आणि तेल घातलं वरून. हलकंसं परतवून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये लाल फूल घातले आहेत.
आणि यावरच मी हिंग घातला आहे 10 ग्रॅम. माझ्याकडं अख्खा हिंग मला मिळाला नाही, त्यामुळे मी असा प्रकारचा जो अगदी बारीक तुकडा असलेला हिंग असतो तो वापरला आहे, त्यामुळे मी तो या मिऱ्यांबरोबरच घातला. त्यानंतर कढईमध्ये थोडं जास्त तेल घातलं आहे, कारण राहिलेले मसाले आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे जायफळ आहे जे मी फोडून घेतलं आहे. जायफळ आणि हळकुंड आणि त्यानंतर सुंठ थोडंसं फोडून घ्यायचं आणि त्याला तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. मी आधी एक जायफळ घातलं आहे, लगेच 1-2 मिनिटात तळून होतं, काढून घेतलं. आणि यामध्ये सुंठ घातली आहे. सुंठ पण लगेच तळून होती तेलामध्ये, काढून घेतली. हे बघा, सर्व मसाले असे मी या ताटामध्ये टाकून ठेवले होते. त्यानंतर कढईमध्ये थोडेसे तुकडे करून घेतलेले हळकुंड घातले आहे, परतून घ्यायची व्यवस्थित. एक 3-4 मिनिटामध्ये हळकुंडसुद्धा व्यवस्थित परतून झाले, काढून घेतले मी. त्यानंतर मेथी दाणे घातले आहे. मेथी दाण्याचा पण थोडासा हलकासा कलर चेंज होतो तोपर्यंत परतून घ्यायचं, काढून घेतले. त्यानंतर मोहरी घातली आहे. मोहरीचा चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायची व्यवस्थित. एक 3-4 मिनटं लागले मोहरी भाजायला. हे बघा, कलर बदलला आणि मोहरीचे जे दाणे आहेत ते उडायला लागलेत कढईमधनं. त्यानंतर मी काढून घेतली. त्यानंतर माझ्याकडं अख्खी विलायची नव्हती, मी विलायची पावडर होती, त्यामुळं 1 चमचाभर विलायची पावडर घातली आहे. आणि मसाले गरम असताना यामध्ये घातली, त्यामुळं त्याला वेगळं भाजण्याची गरज वाटली नाही मला. मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आणि कढई थोडंसं पुसून घेतली मी स्वच्छ. यामध्ये तेल घातलं आणि आता मी यामध्ये खोबरं घालून घेत आहे. मी खोबरं किसून घेतलं होतं, तुम्हाला पाहिजे तर खोबऱ्याचे तुम्ही बारीक तुकडेसुद्धा करून घेऊ शकता. आणि मी खोबरं चुकून मसाल्यामध्येच मिक्स केलं होतं आणि ज्या कांडपोर मी हे खोबरं आणि ते मसाला दळायला घेऊन गेले होते ते म्हटले की तुम्ही खोबरं वेगळं ठेवायला पाहिजे होतं, त्यात तेल इन्क्रीज होतं आणि त्यामुळे मसाला व्यवस्थित बारीक होत नाही. पण तुम्ही जर मसाला करणार असाल तर खोबरे वेगळे घेऊन जा, कारण त्या तेल सुटल्यामुळे ते व्यवस्थित बारीक होत नाही असं त्या ताईंचं म्हणणं होतं. मग तर पण मी या मसाल्यामध्येच मिक्स केलं होतं. त्यानंतर हा कांदा आहे जो जवळपास 3 किलो कांदा मी कट करून घेतला होता आणि 3-4 दिवस उन्हात सुकवून घेतला होता. हे बघा, उभा असा कापून घेतलेला कांदा होता, तो मी या कढईमध्ये घातला आणि याला भाजून घेत आहे. त्यानंतर मी दुसरी एक मोठी कढई घेतली आता, कारण मिरच्या आणि धने भाजायचे आहे. कढईमध्ये 2 प्लेटभर धने घातले आणि थोडंसं तेल घातलं. धन्यांना जास्त तेल नाही लागत, कमी तेलामध्येच व्यवस्थित भाजून जातात. आणि सारखं हलवून हलवून एक 2-3 मिनिटामध्ये धने भाजून घेतलेत. मस्त स्मेल येतो धने भाजताना, आपल्याला कळून जातं आणि कलरसुद्धा बदलतो. हे बघा, हलकासा लालसर कलर झाला. काढून घेतले मी ताटामध्ये. असं करत करत सर्व धने भाजून घेतले. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलं, थोडं जास्त तेल घातलं 2 चमचे. आणि हा जो वाळून घेतलेला कांदा होता तो परतून घेत आहे. चांगला भाजून घ्यायचा, या कांद्यामुळेच या मसाल्याचा स्वाद चांगला येतो. आणि कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा. बरेच जण ओला कांदासुद्धा वापरतात, तो पण वापरला चालतो, पण त्याला खूप जास्त वेळ भाजावा लागतो. मी कांदा वाळून घेतला होता त्यामुळं लवकर भाजून झाला हा. तेल टाकायचं गरजेनुसार आणि व्यवस्थित हा कांदा भाजून घ्यायचा. भाजलेला कांदा मी वेगळ्या भांड्यामध्ये ठेवला, कारण नंतर याला पण आपण गार झाल्यानंतर परत एकदा कढईमध्ये टाकून ठेवणार आहे, म्हणजे तो छान क्रिस्पी होईल. त्यानंतर मी कढईमध्ये ही रसगुल्ला मिरची घातली आहे. गॅसची फ्लेम लो ठेवली आणि तेल टाकलं थोडंसं. मिरचीला पण जास्त तेल नाही वापरायचं भाजताना, नाहीतर मग ते पाहिजे तसं बारीक होत नाही. आणि अशा प्रकारे मी 2 चमचे घेतले आणि 2 चमच्यांनी या मिरच्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्या, म्हणजे त्या जळत पण नाही आणि व्यवस्थित हलवता येतात आपल्याला. भाजलेल्या मिरच्या मी एका मोठ्या टोपलीमध्ये काढून घेतल्या. मिरच्या एकत्र करून नाही भाजायच्या, कारण मिरचीचे जे साल असते ती सारखी नसते, म्हणजे रसगुल्ला मिरची जाड असते, चपाटा मिरचीची अजून वेगळ्या असते आणि लवंगी मिरचीची तर बारीक असते, त्यामुळे वेगळ्या वेगळ्या मिरच्या भाजून घेतल्या. त्यानंतर चपाटा मिरची घातली आहे मी आता. हलकासा मिरचीचा कलर बदलतो आणि एक थोडासा ठसका यायला लागला की समजायचं मिरची भाजून झाली आहे, काढून घ्यायची.
हे बघा, कलर पण बदलला आहे. चपाटा मिरची भाजून झाली आहे. असे करत मी 2 वेळेस चपाटा मिरची भाजून घेतली आणि त्यानंतर ही घातली आहे लवंगी मिरची. थोडंसंच तेल घातलं आहे चमच्यावर. ही मिरची अजून लवकर भाजून होते. मिरची मात्र व्यवस्थित वाळून घ्यायची उन्हामध्ये. 2 दिवस उन्हात वाळून घेतल्यानंतर मी ज्या दिवशी मसाला दळून आणायचा होता त्याच दिवशी हे सर्व भाजून घेतलं. हे बघा, सर्व मिरची भाजून झाली होती ना. आपण जो कांदा परतून घेतला होता तेलामध्ये तो मी या गरम कढईमध्ये घातला, म्हणजे जेणेकरून अजून थोडा क्रिस्पी होईल. आणि मसाला पूर्ण गार होण्यासाठी ठेवून दिला आहे. हा पूर्ण मसाला भाजून घेतलेले आहे खडे मसाले. त्यानंतर इथे मीठ काढून ठेवलं आहे, खडे मीठ. आणि हे आहे तीळ आणि खसखस, ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. हे सर्व एकत्र नाही करायचं, वेगळं वेगळं ठेवायचं आणि जेव्हा आपण मसाला दळायला जातो त्यावेळेस वेगळं वेगळंच घेऊन जायचं. कांदा आणि मसाला एकत्र करायचा, मिरची वेगळी घेऊन जायची. आणि हे बघा, मी मसाला कांदाभरणा मसाला तयार करून आणला आहे. मस्त असा अप्रतिम मसाला तयार झालेला आहे. खूप मस्त असा स्मेल येतोय मसाल्याचा. अशा प्रकारे तयार केलेला मसाला अगदी 1-1.5 वर्षसुद्धा टिकतो. आणि हे बघा, खूप छान असा मसाला तयार झाला आहे. आता मसाला स्टोअर करताना बरेच जण म्हणतात फक्त काचेचीच बरणी वापरा किंवा चिनी मातीची वापरा, असं काही नाही आहे. हा मसाला मी आता ही जी छोटी बरणी आहे यामध्ये काचेच्या बरणीत एवढा घालणार आहे आणि राहिलेला मसाला प्लॅस्टिकच्या बरणीत ठेवायचा किंवा मग एखादी कॅरी बॅग घेऊन स्टीलच्या डब्यातसुद्धा आपण मसाला ठेवू शकतो. अगदी आरामात व्यवस्थित टिकून राहतो. मसाल्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे स्टीलच्या डब्यात डायरेक्ट जर ठेवला तर तो डब्बा खराब करतो किंवा डब्बा त्याने गंजल्यासारखा असं होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला ठेवायचं आहे तर डबल कॅरी बॅग घेऊन तुम्ही स्टीलच्या डब्यातसुद्धा ठेवू शकता. मस्त असा मसाला तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अजून नवीन असाल, सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मस्त असा अप्रतिम मसाला नक्की बनवून बघा. बाहेरचे केमिकलयुक्त मसाले खाण्यापेक्षा आपण घरीच केलेले मसाले कधी पण चांगले. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.